हा तुषार जाधव माकडवाल्याचा, माकडवाल्याचा मुंबईला असतो. ते कुडमुड वाजवायचं, माकड खेळान मारायचं. माकडवाल्याचं पोरगा आहे. बघा आपली पोरं काय करते ते. दोन्ही पोरं पैलवान आहेत, माकडवाल्याची मरेवाल्याची पोरं पैलवान आहेत आणि आपली पोरं कोणाची घोड्या पण आहे ते. आपली पोरं तिथे पोरं. समाधान घोडके, महेंद्र देवकते. ही इंग्लिशमध्ये H2SO4 जसं आहे सल्फ्युरिक ऍसिड, तसं ही घोडके घराणं म्हणजे ध्येयवेडी. प्रत्येक पिढीत एक चार पोरं चांगली पाहिजे. सत्यवान घोडकेनं सत्य सत्यात उतरवलं, स्वतः राहिले समाधान घोडकेला चपाती. 2010ला मंगळ तालुक्याला गदा आणली, पहिली गदा दिली मंगळ तालुक्याला. गरीब घरचे दामोदर म्हणले रामोशी कुटुंबात जन्म झाला. 1975 साली मंगळाला शनिवार पेठेत शिवाजी तालमीत सराव करायचे दामोदर म्हणले. 2 किलोमीटर दंडाचा आवाज जायचा. मग आमच्या आई बहिणी उठायच्या, मग सगळ्या रांगोळी व्हायची. दामू म्हणले कुणी खाऊ दिले. 3000 2 नंबर रामकिशन दिल्ली आणि साहिल जमादार, साहिल जमादार बामणे. रामकिशन दिल्ली, जय मल्हार तालीम मंगळा, मारुती बापू वाकडे यांचा पट्टा आणि साहिल जमादार बामणे. दिलीप जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सरांचं मैदानाच्या वतीनं हार्दिक स्वागत. सरपणे खेळाडू सर्व गोडके मैदानात या. पांडव मैदानात आलेले, कुस्ती करा. रामकिशन कुछ करके दिखाओ. दिल्ली, हरियाणा, पंजाब इतने दूर आए हैं तो कुछ करके दिखाओ, कुश्ती करो.
अंगलोट घेते आता डावच बघायला.
दिल्ली राजधानी है हमारे भारत की, लेकिन हमारा सौभाग्य है कि बापू के अखाड़े में आप सराव करते हैं. आप कुश्ती करो.
घुटना ठेव म्हणा.
1000 3 नंबरची कुस्ती शिवम केंदार आणि शुभम चव्हाण. 1000 काकडे चार नंबरचे, चार नंबरचे चेतन काकडे आणि आदित्य साळुंके 4 नंबरची कुस्ती. चार करा बघू.
रखले.
कुस्ती करा.
ए
खेळाडू कोट्यामध्ये महेंद्र गायकवाड रेल्वेत लागला बरं का.
जा.
सचिन फडतरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
या खाली.
फडतरे साहेबांचं मनापासून स्वागत.
बूट टाकून टाईट नाही बंद म्हणून कुठं
फडतरे साहेबांची मुलगी क्रांती.
ಇಲ್ಲಿ ತಳಗಿಲ್ಲ.
शेवटची कुस्ती पांडुरंग केदार आणि मंगळवेढा केसरी सौरभ घोडके तयार झाला.
काढला. सगळ्या कुस्ती आपल्या तालीम.
आपल्या बॅटरीला हिटर द्या.
चल म्हणून याला कुस्ती ನಮ್ ತಾಲೀಮ್ ಚಲೋ.
मारुती बापू वाकडे यांचा
ನಾಲ್ಕು ಕುಸ್ತಿ ಹೋಗು, ನಾಲ್ಕು ತಾಲೀಮ್.
चेला विजयी झालेला. सरांचा चिरंजीव आहे.
ಸರಂಚ ಪೋರ್ಗಾಯ್ ಸರ್ ಪಾರಂದ್ರೆ लोक घेत.
एखाद्या पोरगावर तालमीत ठेवलं वर्षभर आणि गावाकडे आले, 4 दिवस रस्त्याने चाललं तर म्हणते की पोरगा कोणाचा आहे.
झाली की झाली. हा.
बघा या पोराशी त्या मांडा आणि आपल्या पोरांच्या पोराच्या.
सगळीच काढू लागले बंद कर.